नमस्कार पुरंदर न्यूज चॅनल तर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे पुरंदर तालुक्यामध्ये आता काँग्रेस दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसची युती झालेली आणि बऱ्याच दिवसांनी पुरंदर आलेले एकंदरीत इथल्या वातावरणाच्या किंवा आहे ह्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगत नाही मी आपण ज्या घेतल्या जी सायकल स्पर्धा घेतलेली आहे त्या स्पर्धेचा झेंडा दाखवण्याच्याकरता इथनं सुरुवात होती शेवट आजचा बारामतीला आहे त्याकरता तर आलेलं होतं ते झाल्यानंतर इथं जवळ पार्टीचं कार्यालय होतं त्याच्यामुळं पार्टीच्या कार्यालयामध्ये जाऊन कार्यकर्त्यांना भेटावं कारण आज आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये ज्या बारा जिल्हा परिषदा आणि त्याच्या अंडर येणाऱ्या तालुका पंचायतीच्या निवडणुका लागलेल्या आहेत त्याच्यात आज छाननीचा दिवस होता आज साधारण छाननी झाल्यानंतर आपल्याला कळेल की कुणी कुणी फॉर्म भरलेले आणि मग विड्रॉल दोन दिवस चालेल आणि त्याच्यानंतर अंतिम चित्र स्पष्ट होईल पण एक गोष्ट खरी आहे की स्थानिक स्वराज्य स्थानिक निवडणुका ज्या असत लोकल बॉडीज ज्याला आपण म्हणतो त्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही यावेळेस जिल्ह्यातल्याच लोकांना अधिकार दिलेले होते की तुम्हाला काय करायचं आहे ते तुमचं तुम्ही ठरवा आणि त्या पद्धतीनं इथं जिल्ह्यातले प्रमुख आमचे जे मान्यवर आहेत आणि त्यांनी सगळ्यांनी ठरवून साधारण दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकत्रपणे निवडणुका म्हणजे एकत्र बसून उमेदवार ठरवायचं ठरलेलं होतं त्याला अपवाद मात्र आंबेगाव तालुका राहिला आंबेगाव तालुक्यामध्ये डॉक्टर कोल्हे अमोल खासदार आहेत त्यांनी प्रयत्न केला मी प्रयत्न केला पण आम्हाला तिथं काही म्हणावंच नाही यश आलं नाही पण बाकीच्या बहुतेक सगळ्या तालुक्यामध्ये आता उदाहरण घ्यायचं म्हटलं तर ता पुरंदर तालुक्यामध्ये देखील मी सगळे एकत्र बसून मग त्याच्यामध्ये भाऊ कामटे असतील संभाजीराव खोंजी असतील दिगंबर दुर्गाडे असतील माणिकराव चेंडे असतील विजयराव कोणते असतील उत्तम धुमाळ असेल किंवा असे अनेक मान्यवर सुधाबाप्पा इंगळे असतील असे दोन्ही बाजूच्या सहकारी एकत्र बसले आणि त्याच्यात संभाजीराव झेंडे असतील अशा सगळ्यांनी बसून त्यांना मार्ग काढण्याचा प्रयत्न केला थोडं बहुत आ, हे होतं ज्यांना मिळत नाही ते नाराज होतात परंतु ती नाराजी कशा पद्धतीनं ना, शांत करता येईल त्यांना समजून सांगता येईल हाही प्रयत्न आमच्या सगळ्यांच्याकडनं होईल आणि इथं मात्र तुतारी आणि घड्याळ असं एकत्रपणे निवडणुकीला जात आहे पण सगळ्यांनी चिन्ह मात्र घड्याळ घेतले माझ्या माहितीप्रमाणे आणि काही मग काँग्रेसचे आहेत काही भाजपाचे आहेत काही शिवसे शिवसेनेचे आहेत काही दोन्ही शिवसेनेचे म्हणजे काही शिंदेसाहेबांच्या शिवसेनेचे काही उद्धवजींच्या उपाट्याचे असे आहेत आता ह्याच्यातून मागच्या नऊ वर्षापूर्वी तर आम्हाला इतकं काही शालेलं नव्हतं वास्तविक तेव्हा जिल्ह्याने आम्हाला साथ दिली पण इथं मात्र आम्हाला अपयश आलं आमच्या चारी झेडपी आणि आठही तालुका पंचायत येऊ शकलेल्या नव्हत्या आता मात्र आम्ही त्यातल्या त्यात तरुण उमेदवार काढण्याचा प्रयत्न केला आहे वयस्कर उमेदवार आपणहून म्हणाले की आम्हाला आता नको आहे आता नवीनलाच संधी द्या तुम्ही महिला बघितल्या तरी ते आमच्या नव्या आहेत आणि पुरुष मंडळी बघितली उमेदवार तरी त्याच्यातल्या त्यातल्या त्यात उत्तमराव धुमाळ आमच्या पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष हे थोडेसे त्यांच्या तुलनात्मक आहे तसं वय म्हणता येणार नाही वय त्यांचं ह्या सगळ्यांचं थोडे वय अधिक आहे बाकीचे तर सगळे एकदम तरुण आहेत आणि तर ह्यांना यांच्या सगळ्यांच्या ताब्यामध्ये आपले जिल्हा परिषदेचे आणि तालुका पंचायत यांनी द्यावी मी माझ्यापर्यंत जे काही सहकार्य करता येईल ते सहकार्य करेनच आमचं सगळ्यांचं लक्ष आहेच महायुती सरकारमध्ये आम्ही काम करतोय सुदैवाने मीच इथला पालकमंत्री पण आहे जिल्हा उपमुख्यमंत्री पा, पण आहे या पद्धतीनं आम्ही निरा गट जिल्हा परिषदेचे चार गट आहेत त्याच्यात प्राजक्ता दिगंबर दुर्गाडे तरुण एकदम म्हणजे कुमारी डॉक्टर आहे तिला आम्ही उमेदवारी दिलेली आहे आणि आम्ही उमेदवारी देताना जो गट ज्या कामाकरता आरक्षित आहे म्हणजे ओबीसी तर ओबीसी मधलाच घटक देण्याचा प्रयत्न केलेला आहे बेल सरमाळ शिरेसमधनं गौरव विजय त्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे वीर भिवंडीमध्ये युवकांचे अध्यक्ष पुष्कराज संशय जाधव हो, त्यांना आम्ही उमेदवारी तिथं दिलेली आहे दिवे गाराडे गटातनं रुपालीताई अमोल झेले यांना आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि पंचायत समितीमध्ये निरागणातून मोनिकाताई स्वप्नील कांबळे कोळविरे गणातनं स्मिता संतोष निगडेंना माशिरस गणातनं अजिंक्य रामदास कड बेलसर गणातनं निलेश कृष्णा जगताप वीर गणातनं उत्तम धुमाळ भिवडी गणातनं अनुजाताई पोमण दिवेगणातनं तालुका पंचायतीला अमित झेंडे आणि गराडे गटातनं गणातनं अर्चनाताई कटके असे एक झालं आहे आमच्यात काही इच्छुकांची संख्या जास्त होती आणि काय झालं आहे नऊ वर्षांनी निवडणुका आल्यामुळं बऱ्याच जणांना थांबायची तयारी नव्हती त्याच्यामुळं काही जणांना समजून सांगायला सर्वच राजकीय पक्ष यशस्वी झाले पण काही जणांनी अजिबात ऐकलं नाही हि तर नाही मिळत का चला था इकडत चला तिकडं असं करून बरेच जण म्हणजे इथं पाच पक्ष मला वाटतं उभे आहेत या जिल्ह्यात काही गटात आता जनतेने ठरवायचं आहे आम्ही आमची भूमिका मांडू पाच वर्षात जिल्हा परिषद ज्यावेळेस जा आमच्या ताब्यामध्ये होती आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला आहे याही वेळेस शिक्षण आरोग्य स्वच्छता आणि तिथले रस्ते पाणी ह्या सगळ्या गोष्टीला आमचा अग्रक्रम राहणार आहे आणि तशा पद्धतीनं आमचं नियोजन राहील आणि राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून पण मला या सगळ्या कामामध्ये केंद्रातली मदत राज्यातली मदत जिल्हावार्षिक योजनेतली मदत जिथून जिथून मदत करता येईल सी एस आरमधनं मदत आज आता तुम्ही स्पर्धा बघितल्या स्पर्धेला खर्च तसा मोठा आहे परंतु सी एस आरमधनं अनेकांनी स्पॉन्सरशिप दिली आणि चांगला प्रतिसाद सा, सासवडकरांनी दाखवला यांनी दाखवला जिल्ह्यामध्ये देखील आजचा सा चौथा दिवस होता अतिशय चांगला प्रतिसाद पाहायला मिळाला उद्देश होत पुणे जिल्हा परिषद अनेक परिषद आता तुमचे मित्र दोघांनी काम करते पण सातत्यानं पुरंदरमध्ये मात्र आपल्याला आले आप यावेळेस तुम्ही नवीन काय घोषणा करणार आहात मतदारांना काय आव्हान करणार यावेळेस आम्ही नवीन चेहरे दिलेले आहेत आम्ही हेच आव्हान करणार की जे आम्ही इतर तालुक्यामध्ये करून दाखवलं आहे पुरंदरमध्ये देखील आता विमानतळ होऊ पाहतोय पालखी मार्गाच्या निमित्तानं रस्ते मोठे आपण कर केलेले आहेत काही ठिकाणी फ्लायओव्हरची कामं चाललेली आहेत काही ठिकाणी सबवेची कामं चाललेली आहेत आपल्या इथनं रेल्वे पण केलेली आहे अशा सगळ्या गोष्टी आता साधारण सकारात्मक ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीनं घडताय आणि खरं तर सगळीकडं शेतीचा पाण्याचा प्रश्न पिण्याच्या पाण्याचा प्रश्नच असतो त्याच्यावर गुंतवणीचं बंद पाईपलाईनचं पाणी हे जे काही आपल्याला लवकरात लवकर आलं पाहिजे त्याच्याबद्दल आम्ही सगळे जर पाठपुरावा करतोय महायुतीचं सरकार त्याबद्दल कटाक्षाने प्रयत्न करत आहे गुंतवणीचा पाण्याचा विषय काढला तुमच्याच सहकारी पक्षाकडून सातत्याने आरोप होतो की तुम्ही गोंधणीचं पाणी अडवलं किंवा घेत नाही का आम्हाला विरोध होतो तुमच्या करायला कोणाचा काय आरोप होतो विजय शिवत्याच्या आरोप केला होता कोण सहकारी सांगा तुमच्या पक्षाने विजय शेवतऱ्यांच्या सातत्याने आरोप होतो की गोंधणीच्या पाण्याला तुमचा विरोध आहे विरोध एक स्टेटमेंट दाखवला कुठल्या याला विरोध केला गुंजवणीच पुनर्वसन या सगळ्या गोष्टी करायला कॉर्सिंग करायला आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी प्रयत्न केला त्याच्यामध्ये एक आहे गुंजवणी धरण ज्या तालुक्यात आहे त्या राजगड तालुक्यातल्या लोकांचं म्हणणं की आम्हाला पण उपसा सिंचन योजनेने ठराविक लेवलला पाणी द्या आम्ही आमच्या जमिनी दिलेल्या आहेत तर आमची ज्या राहिलेल्या जमिनी तिथं पाणी द्या आणि सरकारचं धोरणच असतं जिथं डॅम होतो त्या डॅमला सहा टक्के पाणी डॅमच्या बॅकवॉटरच्या लोकांना राखीव ठेवलं जातं आणि चौऱ्याण्णव टक्के पाणी खालच्या लोकांना पिण्याकरता आणि शेती करता इंडस्ट्री करता ह्या सगळ्या गोष्टीकरता दिलं जातं उलट आता आपलं विमानतळ झाल्यावर इथं आय टीच्याबद्दल आम्ही जास्ती जा, मेट्रो आमचा इथपर्यंत आणायचा प्रयत्न आहे तुम्ही बघितलं घाटामध्ये कामं मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी चाललेली आहे आणि बमदेव घाटाचं पण काम आत्ताच्या काळामध्ये या स्पर्धेच्या निमित्तानं अतिशय दर्जेदार केलेलं आहे आपला बराचसा भाग हे पी एम आर डी एमध्ये येतो त्याच्यामुळे पी एम आर डी एचा पण निधी तसा माझ्या पुरंदर तालुक्याला मिळेल म्हणजे पी एम आर डीमध्ये येणारे पुरंदर तालुका दौंड तालुका हवेली तालुका तिकडं खेड राजगुरुनगर तालुका इकडं मुळशी तालुका मावळचा काही भाग मावळ तालुका राजगड तालुका अशा सगळ्याच भागात तो भाग येतो त्याच्यावर आपला पूर्वीच्या काळात आपल्या पी एम आर डीला उत्पन्न कमी होतं आता बऱ्यापैकी उत्पन्न आहे त्याच्यावर ते मिळालेल्या पैशातून त्या भागाचा विकास आपण नीट झाला पाहिजे अशा पद्धतीचा मुख्यमंत्र्यांचा आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा प्रयत्न असतो त्याच्यामुळं आपण म्हणताय त्याच्यात तथ्य नाही कुणी काही बोललं असेल मला त्याच्याबद्दलचं माहिती नाही परंतु मी प्रत्येक भागातली धरणं झाली पाहिजे धरणं होत असताना ज्यांच्या जमीन झोपला गावं घरदार जातात त्यांनाही ते त्याच्यातनं काही मिळालं पाहिजे आणि तिथं त्यांनी घरदार जमीन झोपला गावं शेतीवाडी पिढ्यान पिढ्याची धरणामध्ये दिल्यावर खालच्याही लोकांना पाणी मिळालं पाहिजे असं समजून साधायचं धन्यवाद